नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र बाजार भाव यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आजची तारीख आहे एकवीस डिसेंबर दोन हजार तेवीस. आजचे मेहकर रिसोड बुलढाणा येथील सोयाबीन बाजार भाव काय तर चला बघूया. बाजार समिती आहे बुलढाणा, अवकाली आहे चारशे क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला आज दर आहे सत्तेचाळीसशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे शेहेचाळीसशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे मेहकर, अवकाली आहे नऊशे पंच्याहत्तर क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे एकोणपन्नासशे तीस रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे सत्तेचाळीसशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे रिसोड, अवकाली आहे चारशे पन्नास क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे सत्तेचाळीसशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे शेहेचाळीसशे सत्तर रुपये प्रति क्विंटल. ही आजची सोयाबीन भावाची रेंज. सोयाबीनची क्वालिटी चांगली असेल तर शेहेचाळीसशे पन्नास, सत्तेचाळीसशे, सत्तेचाळीसशे पन्नास, अठ्ठेचाळीसशे या रेंजमध्ये सोयाबीनला बाजारभाव चालू आहे. सत्तेचाळीसशे, अठ्ठेचाळीसशे सोयाबीनला बाजारभाव चालू आहे. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा. दररोजचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.